ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. रवींद्र पाटील यांचा सेवानिवृत्त सोहळा थाटामाटात साजरा. रवींद्र सांगो पाटील झाले सेवानिवृत्त. रवींद्र पाटील ह्या आपल्या ग्रामीण न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक किरण दुधाळे यांचे मेवणे. रवींद्र पाटील राहणार खांडपा चिंचवली हे त्यांचे मूळ जन्मगाव. पाटील हे वाडा पंचायत समितीमध्ये पाणी पुरवठा या वि विभागामध्ये वाहन चालक होते. विशेष म्हणजे दोन्ही मुले ही डॉक्टर आहेत. मोठ्या मुलाचे नाव विकी रवींद्र पाटील <clears throat> व छोट्या मुलाचे नाव प्रशांत रवींद्र पाटील. त्यांच्या यशामागे त्यांची पत्नी सौ प्रेमा रवींद्र पाटील यांची मोलाची साथ मिळाली. रवींद्र पाटील हे पाणी पुरवठ्यामध्ये वाहन चालक असून सुद्धा दोन्ही मुलांना डॉक्टर म्हणून सुसंस्कृत केले, ही अभिमानाची बाब आहे. त्याचप्रमाणे रवींद्र पाटील यांना समाजसेवेची सुद्धा आवड होती. अडल्या नडलेल्यांना मदत करणे, नातेवाईक खेड्यापाड्यातील आदिवासी बांधवांसाठी वेळोवेळी त्यांच्या पाठीशी राहून आर्थिक मदतीचा हात देणारे मनमिळाऊ व दानशूर दाता अशी त्यांची ओळख आहे. रवींद्र पाटील हे आज सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. रवींद्र पाटील हे पाणीपुरवठा विभागामध्ये पंचायत समिती वाडा येथे कार्यरत होते आणि त्यांची दोन्ही मुलं ही डॉक्टर आहेत. आज पाहिलं तर पहा, एक समाजाने एक आदर्श घ्यावा. एक वाहन चालक एक पंचायत समितीमध्ये काम करतोय आणि आपली दोन्ही मुलं डॉक्टर बनवतोय, ही खाऊ नये. ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे किंवा बंगला कि बंगला मोठा आहे याचा उपयोग नाही, पण घरी पाहुणे आल्यानंतर तुमचा बंगला विचारणार नाही का तुमचा बंगला सुंदर आहे किंवा तुम्हाला किती पगार आहे, पण तुमचे पहिल्यांदा प्रश्न असतो तुमची मुलं काय करतात. आणि त्यावेळी ताटमानेने आपण सांगू शकतो की आमची दोन्ही मुलं डॉक्टर आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आज शिक्षणाला महत्त्व आहे आणि त्या यशामागे त्यांच्या पत्नीचासुद्धा मोठा हातभार आहे. मुलांना लहानाचं मोठं करून त्यांचं संगोपन करण्यासाठी त्यांच्या पत्नीने सुद्धा हिरिरीने भाग घेतलेला आहे. आणि रथाची दोन्ही चाकं बरोबर असली की माणूस ॲटोमॅटिक यशाच्या यशाच्या शिखरापर्यंत पोचतो. आणि अशीच गोष्ट रवींद्र पाटील यांच्या यांच्यामुळे आज त्यांनी जे केलेले कार्य पाहता नुसता पैसाच कमवला नसून तर गोरगरिबांना त्यांनी मदतही केलेली आहे, अडल्या नडलेल्यांना उपयोगी पडलेले आहेत, संकटकाळी धावून आलेले आहेत. आणि अशा व्यक्तीचा खरोखरच आम्हाला आनंद वाटतो. आज पवित्र ते कुळ पावन तो देशे देते हरीचे दास जन्म घेते, अशा कुळामध्ये, चांगल्या कुळामध्ये रवींद्र पाटील यांचा जन्म झाला. ते कुळ धन्य आहे, ते गाव धन्य आहे, तो तालुका धन्य आहे. धन्य माता पिता तयाच्या अशा मुलांना त्यांनी घडवलं आणि सुसंस्कृत केलं आणि से एकदम थाटामाटात सेवानिवृत्त झाले. आणि म्हणून धन्य माता पिता तयाच्या आज रवींद्र पाटील हे सेवानिवृत्त झाले. त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना आणि त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या ग्रामीण न्यूज चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.